Good morning. आज आपण गणित मंथन अक्षरगंगा गणित विषयातील संख्याज्ञान घटकावरील तिसरा घटक बघणार आहे, चार अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन आणि लेखन.
लेखन.
तुम्हाला आता चार अंक तीन अंकापर्यंत तर येतातच आणि चार अंकी वाचन लेखन सुद्धा तुम्हाला शिकवलेलं आहे. आता पहिला जे महत्वाचं आहे ते कोणतीही संख्या जर तुम्हाला वाचायची असेल तर काय असतं, तर त्या अंकाचं स्थान, प्रतीक ते दप्तरात ठेव, अंकाचं स्थान आणि त्या स्थानावरून आपल्याला काय होतं, संख्या वाचन करता येतं. आता संख्या बघा, एक अंकी आहे, दोन अंकी आहेत, तीन अंकी आहेत, म्हणजे संख्येच्या पुढे जेवढे अंक आपण मांडत जाऊ तेवढ्या अंकीची ती संख्या होती. म्हणजे एक संख्येच्या पुढे आपण एक अंक मांडला तर ती किती अंकी संख्या झाली, दोन अंकी.
दोन.
दोन अंकी संख्येच्या पुढे एक अंक मांडला किती झाले, तीन.
तीन.
तीन अंकीच्या पुढे एक अंक मांडला किती झाले, चार.
चार. चार.
हं? परत पाच अंकी, सहा अंकी अशा संख्या काय होतात, वाढत जात असतात. आता आपल्याला काय करायचंय तर चार अंकीपर्यंतच्या संख्यांचं वाचन लेखन हे इयत्ता तिसरी अक्षरगंगा परीक्षेसाठी असणार आहे. किती अंकीपर्यंतचं, चार अंकीपर्यंतचं.
चार.
मग पहिलं स्थान आहे ते कोणतं, एक, दुसरं दशक, तिसरं
एक. एकक. दशक. शतक.
शतक आणि चौथं
हजार.
हजार. आणि या हजार स्थानालाच काय म्हणतात, सहस्त्र. काय म्हणतात,
सहस्त्र.
सहस्त्र. काय म्हणतात, सहस्त्र.
सहस्त्र.
मग ज्या पद्धतीने आपण संख्यांचं तीन अंकाला वाचन करत होतो त्याच पद्धतीने चार अंकी संख्यांचं सुद्धा वाचन करायचं आहे.
वाचन करायचं आहे.
आता तुम्ही रोज चार अंकी संख्या लिहिताय आहे की नाही, दोन हजार एकशे एक, दोन हजार एकशे दोन लिहिताय की नाही, त्याच पद्धतीने वाचन करायचंय. आता इथं मी बघा चार तीन सात दोन लिहिलं. तर आता ह्या संख्येच्या स्थानावरून आपल्याला काय करायचंय, वाचन करायचं आहे. हा हा ठीक आहे, हा कर रुद्र.
चार हजार तीनशे बहात्तर.
चार हजार तीनशे बहात्तर, कारण चार आहे हजार स्थानी, तीन आहे शतक स्थानी आणि हे काय आहे बहात्तर, दशक एकक मिळून काय आहे बहात्तर.
बहात्तर. बहात्तर.
मग चार हजार म्हणतोय आपण, तिथं चार सहस्त्र म्हणलं तरी सुद्धा ही संख्या काय आहे, बरोबर आहे. म्हणजे कसं चार सहस्त्र तीनशे बहात्तर आणि चार हजार तीनशे बहात्तर ह्या दोन्ही पद्धतीने वाचन संख्येचं बरोबर आहे. कारण हजार स्थानालाच काय म्हणतात, सहस्त्र असं म्हटलं जातं.
सहस्त्र.
आता वाचन करताना काय करायचं, तर समजा आपल्याला एखादी संख्या, आता हे वरचं नाही, हे नाही, तुम्हाला एकक दशक शतक लिहिलेलं, तर काय करायचं, स्वल्पविराम द्यायचा. म्हणजे हे दोन्ही एकत्र वाचायचेत आपल्याला. हा एक वापरायचा आणि हा एक, म्हणजे चार सेपरेट वाचायचा आहे, तीनशे आणि बहात्तर असं वाचायचंय. आता एक तुम्हाला दाखवते, बघा ही संख्या कोण वाचते? हा, देवेनी वाच.
सातशे
हा, सात कोणत्या स्थानी आहे? सात.
सात हजार
हा,
अडतीस.
सात हजार अडतीस. कारण शतकाच्या स्थानावरती काय आहे? शून्य आहे. शून्याचं स्थान असेल तर शून्य शे म्हणायचंय का? नाही, तर शून्याचं स्थान रिकामं ठेवायचं आणि सात हजार अडतीस म्हणायचं. अजून एक घेऊया आपण. हा, कोण वाचते ही संख्या?
टीचर मी टीचर
हा, संचिता वाच.
टीचर नऊ हजार सत्तावन्न.
बघा
टीचर
आता मी काय सांगितले, शून्याचं स्थान मोकळं ठेवायचं आहे. प्रतीक वाच.
नऊ हजार पाचशे सात.
फक्त ही दोन स्थानं दशक आणि एकक स्थान एकत्र पकडायचे, म्हणजे शून्य सात म्हणजे त्याची किंमत किती आहे? सात. नऊ हजार पाचशे सात.
सात.
समजलं? समजलं का?
हो. टीचर आणखी एक द्या मला.
अजून एक देऊ?
हो.
ठीक आहे, वाचा.
टीचर मला द्या. बाबू तुला नाही आता. पाचशे.
सगळ्यांनीच वाचा.
टीचर पाचशे.
पाच हजार. व्हेरी गुड. हा ठीक आहे, ठीक आहे. आता बघा
टीचर एक टेस्ट
पुढं बघा, आता हे झालं चार अंकी संख्येचं वाचन.
एक
हम्म? त्याच्यानंतर बघा, हे तुम्ही पाठच करायचे. बघा काय, दहा एकक. दहा एकक म्हणजे किती रे?
दहा एकक.
हा,
एक दहा एकक.
दहा एकक म्हणजे दहाच आहे की नाही? म्हणजे एक दशक. दहा म्हणजे किती? एक दशक. एकक म्हणजे एक, हे लक्षात ठेवायचं.
ठेवायचं.
दहा दशक, मग दहा दशक म्हणजे किती आलं रे? शंभर आहे की नाही?
शंभर.
म्हणजे एक शतक. शंभर म्हणजे किती?
एक
एक शतक. ठीक आहे. आणि दहा शतक म्हणजे किती?
दहा शतक. हजार.
एक हजार म्हणजे काय? शंभरचे किती गट्टे?
दहा.
आहे की नाही? दहा शतक म्हणजे एक हजार. हजारामध्ये शंभर, शंभर किती असतात? दहा किती असतात? शंभर किती असतात?
दहा.
दहा. म्हणून दहा शतक म्हणजे एक हजार.
हजार.
दहा एकक म्हणजे दशक, दहा दशक म्हणजे शतक, दहा शतक म्हणजे
एक दशक. एक शतक. एक हजार.
समजलं?
हो.
हा ठीक आहे, आता आपण प्रश्न बघूया.
हो.
बघा पहिला प्रश्न किती सोपे आहेत बघा, हे तुम्ही सुद्धा सोडवू शकता, अजिबात सुद्धा अवघड नाहीत.
हो.
बघा या संख्येचे, हा ही संख्या अक्षरात कशी लिहावी? वाचतंय कोणी संख्या? हर्ष, हर्ष वाचतोय. हा
तीन हजार सातशे नऊ.
हा आता बघा तीन हजार सातशे नऊ मगाशी संचिता म्हणली तोच पर्याय पहिला दिलाय बघा, तीन हजार नऊ, डायरेक्ट तीन हजार नऊ आहे का बरोबर?
नाही.
नाही. तीन हजार नऊशे सात घाईघाईत होऊ शकतं आपल्या इकडची संख्या इकडं आहे का पर्याय?
आहे. तीन नंबर नाही.
नाही.
तीन नंबर नाही.
सदतीस शून्य नऊ आहे का? तीन नंबर पर्याय बघा, तीन हजार सातशे नऊ.
नऊ.
ठीक आहे, दुसरा बघा सात हजार सात,
हजार सात ही
सात हजार सात
सात ही संख्या अंकात कशी लिहाल?
ही संख्या अंकात कशी लिहाल?
सात सात.
आता बघा इथं थांबा थांबा, मी आधी तुम्हाला एक पद्धत सांगते. आता इथं सात हजार सात ही संख्या चुकण्याची शक्यता असते, म्हणून पहिल्यांदा काय करायचं, घरं आखून घ्यायची, म्हणजे कोणती? एकक, दशक, शतक, हजार.
शतक.
आणि याच्यामध्ये लिहू शकतो आपण सात हजार, म्हणजे सात कुठं लिहायचंय रे?
हजार.
हजाराच्या घरात. सात हजार सात, सात कुठं लिहिणार आता?
एक एक घरात.
एककाच्या घरात लिहिणार का नाही? तो तो त्याला शे जोडलेलं नाही, त्याच्यामुळं तो शतकाच्या घरात जोड लिहिणार नाही, तो दोन अंकी नाही म्हणून दशकाच्या घरात लिहिणार नाही, म्हणून सात हा काय आहे?
नाही.
एकक. आणि इथं मध्ये दोन शून्य देऊन टाकायचे, मध्ये काय करायचे?
आणि इथं शून्य शून्य. पर्याय क्रमांक
दोन शून्य द्यायचे, म्हणजे
पर्याय क्रमांक एक.
हा पर्याय क्रमांक एक.
एक. एक.
ओरडू नका रे. ठीक आहे, प्रश्न तिसरा बघा. हा बघा चार सात आठ नऊ या संख्येतील सहस्त्र, दशक, एकक स्थानावर अनुक्रमे कोणते अंक आहेत?
चार आठ नऊ. चार आठ
अगोदर लिहून घ्यायचं हा, आणि सराव झाल्यानंतर तुम्ही काय फास्ट लिहू शकता. बघा, चार हजार सातशे एकोणनव्वद या संख्येत सहस्त्र स्थानावर कोणता अंक आहे?
चार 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 चार
सहस्त्र स्थानावर चार आहे. दशक स्थानावर कोणता आहे?
सात आठ सात आठ आठ
सात आहे. मग दशक स्थानावर कोणता आहे?
आठ
आणि एकक स्थानावर कोणता आहे?
नऊ
नऊ. मग खालच्या पर्यायामध्ये बघायचं, चार आठ नऊ हा पर्याय कुठं आहे?
तीन नंबर.
तीन नंबर. आता हे असे जे प्रश्न असतात का नाही ते काळजीपूर्वक लिहायचे, कारण आपली जमलिंग होतं. आता प्रतीक म्हणला का नाही दशक स्थानी काय आहे तर सात, असं मग कोण म्हणलं?
नाही म्हणलो बाप म्हणलेलं.
बरं असू दे, कोणी म्हणू दे. हा, तर असं जमलिंग होऊ शकतं, त्याच्यामुळं काळजीपूर्वक सोडवायचे. चौथा बघा, हा चार शतक पाच सहस्त्र नऊ एकक दोन दशक यांनी तयार होणारी संख्या. आता इथं सुद्धा काय करायचं, सरळ वरचे एकक दशक शतक एकक दशक शतक हजार आणि सहस्त्र, ह्या हजार किंवा ह्याला सहस्त्र म्हणतात. आणि त्याच्या खाली संख्या डायरेक्ट लिहून घ्यायच्या. काय आहेत तर चार शतक म्हणजे कुठल्या घरात येणार आहे चार?
चारशे
चारच्या खाली येणार, बरोबर की नाही? पाच सहस्त्र कुठे येणार?
हजार
हजारच्या घरामध्ये येणार. नऊ एकक कुठे येणार?
एकाच्या घरात
एककाच्या घरात. आणि दोन दशक दशकाच्या घरात.
दशकाच्या घरात. पाच हजार चारशे एकोणतीस.
म्हणजे म्हणजे संख्या कोणती आली?
चार हजार चारशे एकोणतीस.
पाच पाच हजार चारशे.
चारशे एकोणतीस. क्रमांक दोन.
पर्याय क्रमांक
दोन.
ठीक आहे. पाचवा बघा, सर्वात लहान चार अंकी संख्या व सर्वात मोठी तीन अंकी संख्या यातील फरक किती?
एक.
बघा, तुम्हाला फरक आला की काय कोणती क्रिया करायची आहे? कोणती बेरीज करायची का वजाबाकी करायची?
वजाबाकी.
वजाबाकी. दोन संख्यांमधील फरक काढायचा असेल तर काय करायचं?
वजाबाकी.
वजाबाकी करायची. मग सर्वात लहान चार अंकी संख्या कोणती आहे?
एक.
चार अंकी
हजार. हजार.
एक हजार. आणि सर्वात मोठी तीन अंकी संख्या किती आहे?
नऊशे नव्याण्णव.
बरोबर. मग ह्या दोन्हीची वजाबाकी करायची किंवा आपण सहज तोंडी सांगू शकतो नऊशे नव्याण्णव आणि हजार यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? एकचा फरक आहे.
एक फरक. पर्याय नंबर एक.
करूया. हा, या शून्याला शून्यात नऊ जाते का?
नाही.
ह्याच्याकडून हातचा घ्यायचा, हम्म याच्याकडून इथं हातचा घेतला, इथं झाले दहा, दहा कडून इथं एक घेतला, इथं झाले दहा, इथं झाले नऊ, इथून एक इकडं हातचा घेतला, इथं झाले नऊ, इथं दहा.
नऊ.
इथं झाले शून्य. दहातून नऊ गेले, नवातून नऊ गेले, नवातून नऊ गेले, शून्याशी म्हणजे किती आलं?
एक. शून्य. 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 एक. पर्याय क्रमांक एक.
प्रतीक ओरडू नको रे.
पर्याय क्रमांक एक.
सर्वात मोठी सर्वात मोठी चार अंकी संख्या आणि सर्वात लहान सॉरी लहान चार अंकी संख्या आणि मोठी तीन अंकी संख्या यांच्यामध्ये कितीचा फरक आहे?
एक.
एकचा फरक आहे. पुढे बघा, आता हे झाले सराव नमुना प्रश्न. आता आपल्याला बघायचे सरावासाठीचे प्रश्न.
सर्व
बघा,
चार हजार पाचशे सदुसष्ट.
हा ही संख्या अक्षरात खालीलपैकी कोणत्या प्रकारे लिहितात?
चार चार हजार पाचशे पाचशे सदुसष्ट. पर्याय
हा चार हजार पाचशे सदुसष्ट.
सदुसष्ट. पर्याय क्रमांक दोन. दोन.
पर्याय क्रमांक
दोन.
दुसरा बघा, एक हजार एक ही संख्या अंकात खालीलपैकी कोणत्या प्रकारे लिहितात?
एक हजार एक.
हा मग ज्यांना येत नाही त्यांनी सरळ काय करायचं?
एक. पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक एक.
वरचं एकक दशक टाकायचं, एकक दशक शतक.
दशक.
एक हजार एक म्हणले, मग पहिला एक कुठल्या घरामध्ये आहे? एकाच्या, आणि दुसरा एक एककाच्या. एक हजार एक.
एक.
पर्याय नंबर एक.
एक.
ठीक आहे. तीन हजार सातशे पन्नास ही संख्या अक्षरात कशी लिहा? सांगा.
पावणे चार हजार.
व्हेरी गुड. कुठं कोणी सांगितलं?
वही.
प्रतीक ना. ठीक आहे. आता इथं बघा, पावणे तीन हजार, पावणे पाच हजार, पावणे चार हजार असे पर्याय दिले. मग तीन हजार सातशे पन्नास ही संख्या नक्की कशी वाचायची?
पावणे चार
सव्वा, पावणे, अडीच हे तुम्हाला अजून शिकवलेलं नाही, तरी सुद्धा थोडक्यात सांगते.
नाही.
आता हा काय आहे रे?
गोल.
आता समजूया ही एक भाकरी आहे, ही कशी आहे?
गोल.
पूर्ण आहे, आहे की नाही?
पूर्ण. हो.
ह्याचा जर आपण अर्धा केला, अरे
टीचर, गणिताच्या पुस्तकात कवरावर आहे.
हा, ही जर आपण अर्धी केली तर ह्याला म्हणायचं अर्धा, आहे नाही? ह्यातला ह्याचे चार भाग केले आणि ह्यातला एक भाग घेतला आपण, काय केलं?
पूर्ण.
एक भाग घेतला तर ह्याला काय म्हणायचं?
पूर्ण.
पाव किंवा कोर.
पाव.
ठीक आहे, पाव किंवा कोर, सव्वा.
कोर.
काय म्हणायचं?
सव्वा.
सव्वा. आणि ह्याचे तीन भाग घेतले गोलाचे, एक दोन तीन, गोलाचे काय केले? तीन भाग केले, एक, दोन आणि तीन. तर ह्याला काय म्हणायचं?
पावणे.
पाऊण. काय म्हणायचं? पाऊण.
पावणे.
पाऊण म्हणजे काय? तर पाव उणे, उणे म्हणजे कमी. एक व्हायला एक पाव कमी, म्हणजे इथं एक पाव जोडला की एक पूर्ण होते की नाही? पाव उणे म्हणजे काय? तर पूर्ण व्हायला एक कमी. मग आता इथं काय करायचं?
ती तुम्ही पाहुणे लिहिले.
इथं संख्येमध्ये बघूया आपण. आता हा परत तुम्हाला शिकवणारच आहे, पण आता प्रश्न आलाय म्हणून तुम्हाला सांगते. आता इथे शंभर आहे बघा, शंभर पूर्ण आहे. शंभरचा अर्धा किती?
शंभरचा अर्धा.
हम्म?
पन्नास. पन्नास.
पन्नास. शंभरचा पाव किती?
पाव अर्धा. अर्धा.
शंभरचा पाव म्हणजे आता काय करावं लागेल? शंभरचे चार भाग करायचे. शंभरचे चार भाग म्हणजे किती? हम्म?
दो दोन.
पन्नासचा अर्धा करा, पन्नासचा अर्धा करा पंचवीस.
पंचवीस.
म्हणजे शंभरचा चौथा भाग किती? पंचवीस.
पंचवीस.
म्हणजे शंभरचा पाव किती आला?
पंचवीस.
पंचवीस. आणि पाऊण, पाऊण म्हणजे किती भाग घ्यायचे?
एक. एक.
पाऊण म्हणजे किती भाग घ्यायचे?
एक. तीन. तीन. तीन.
तीन भाग घ्या. मग आता हे पूर्ण किती आहे?
पंच्याहत्तर. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर, बरोबर. हे शंभर, मग हे पंचवीसचे चार भाग झाले बघ, आहे की नाही? मग हा झाला पूर्ण, हा झाला अर्धा, हा झाला पाव, आणि पंच्याहत्तर म्हणजे किती? पाऊण.
पाऊल.
किती?
पाऊल. पाऊल.
पाऊण. मग असंच हजारचं सुद्धा आहे. हजारचं सुद्धा करताना हजार म्हणजे किती? हा पूर्ण आहे की नाही?
पूर्ण. अपूर्ण.
त्याच्यानंतर पाचशे म्हणजे किती? अर्धा.
अर्धा.
दोनशे पन्नास
पाव.
पाव. पन्नास, पाचशेचा अर्धा किती? दोनशे पन्नास. आणि सातशे किती?
पाऊल.
सातशे किती येणार मग?
सातशे पंच्याहत्तर.
हम्म पंच्याहत्तर येईल का?
पाचशे पंच्याऐंशी.
बघा बरं किती येईल. हजारचा पाऊण, हा हजारचा पाऊण काढायचा आहे आपल्याला.
पाचशे पंचवीस.
सातशे, ए सातशे पन्नास, सातशे पन्नास.
सातशे सातशे पन्नास.
मग आता इथं पाऊण वाचताना काय करायचं? तर आता इथं हे पाऊन हजार पण वाचू वाचू शकतो बघा ह्याला. सातशे पन्नास ला किती वाचू शकतो? पाऊन हजार. कारण हजार व्हायला किती? एक पाव कमी आहे, पाऊन हजार. म्हणून इथं जर तुम्हाला एक एखादी रक्कम पूर्ण व्हायला जर पाव भाग उणे असेल तर त्याला पाऊनशे असं म्हणतात. ह्या आपण डिटेलमध्ये परत अपूर्णांक या घटकामध्ये बघूया. पण आता इथं की कोणती संख्या दिली आपल्याला? तीन हजार सातशे कुठे गेला?
पर्याय क्रमांक
हा तीन हजार सातशे पन्नास. आता हे चार हजार व्हायला एक भाग कमी आहे, आहे की नाही? ह्याच्यामध्ये दोनशे पन्नास टाकले तर काय होतंय? चार हजार होतात. म्हणून याला पावणे चार हजार असं म्हणतात. किती? पावणे चार हजार.
हजार.
कळालं? ठीक आहे. पुढचं बघा, चौथा, नऊ हजार नव्याण्णव ही संख्या अक्षरात कशी लिहाल?
नऊ हजार नऊशे नऊ हजार नव्याण्णव.
पर्याय नंबर
चार. पर्याय क्रमांक चार.
पर्याय नंबर चार. ठीक आहे. पाचवा बघा, अडीच हजार ही संख्या अंकात कशी लिहाल? आता अडीच म्हणजे किती रे?
अडीच अडीच म्हणजे दोनशे पन दोनशे एकशे पन्नास दोनशे पन्नास दोनशे पन्नास.
अडीच, बर दोनशे पन्नास म्हणजे हे शंभरचं झालं. आता हजाराचं अडीच करायचंय आपल्याला. हजाराचं अडीच करायचंय म्हणजे किती? दोन हजार आणि पाचशे, बरोबर की नाही? दोन हजार आणि पाचशे. अडीच म्हणजे किती? दोन आणि अर्धा, म्हणजे किती येईल रे?
दोन हजार पाचशे.
दोन हजार पाचशे.
पाचशे.
त्यालाच आपण अडीच हजार म्हणू शकतो. दोन हजार पाचशे, पर्याय नंबर एक.
एक.
आता हे बघा, आठ हजार चारशे त्रेपन्न ही संख्या दोन दशकांनी वाढवल्यास कोणती संख्या मिळेल? देवयानी, आठ हजार चारशे त्रेपन्न ही संख्या दोन दशकांनी वाढवायचंय, म्हणजे कशात वाढ करायची?
दशका.
दशकाच्या घरामध्ये. एकक दशक, दशक स्थानी किती आहे?
पाच.
पाच. त्याच्यामध्ये दोन वाढवायचे म्हणजे किती होईल रे?
सात. सात हजार चारशे
आठ हजार चारशे आहे की नाही? पाच आणि दोन सात.
त्रेसष्ट.
आठ हजार चारशे त्रेसष्ट आहे का?
त्रेसष्ट. त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर. आठ हजार चारशे त्र्याहत्तर, पर्याय क्रमांक चार.
पर्याय क्रमांक चार. चार.
ठीक आहे, पुढे बघा. अरे तुमचं लक्ष नाही अजिबात. सात हजार सहाशे चौतीस ही संख्या चार एककाने कमी करायचे. बघा, सात हजार सहाशे चौतीस ही संख्या कशाने कमी करायची? चार एककाने कमी करायचे. म्हणजे ह्याच्यातून चार काय करायचंय आपल्याला? वजा करायचंय चार एककाने. मग चारातून चार गेले तीनाशी, सहाशी, साताशी, म्हणजे किती आल्या?
शून्य. तीन. सहा.
सात हजार
सात
सात हजार सहाशे तीस.
सातशे तीस.
एककातूनच वजा करायचं. दशक सांगितलं असेल तर दशकातून वजा करायचं. समजलं? ठीक आहे.
पर्याय क्रमांक तीन.
पुढचा बघा, आठवा. तेरा शतक, पाच दशक आणि चार एकक मिळून कोणती संख्या तयार होते? आता आपण बघितलंय तेरा शतक.
एक एक हजार तीनशे चोपन्न.
हा, शतक म्हणजे किती?
एक हजार तीनशे चोपन्न.
हजार. दहा शतक.
एक हजार तीनशे चोपन्न. एक हजार तीनशे चोपन्न. एक हजार तीनशे चोपन्न.
हा, श दहा शतक म्हणजे एक हजार, म्हणजे तेरा शतक म्हणजे किती? तेरा हजार. तेरा हजार पाचशे, तेरा हजार एक हजार तीनशे चोपन्न ही संख्या तयार होईल.
चोपन्न.
पर्याय नंबर दोन.
दोन. दोन.
ठीक आहे. नववा बघा, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते?
अडीचशे एकक.
अडीचशे एकक का? ते अडीचशेच आहे ना. पर्याय नंबर एक बघा, सहाशे दशक. सहाशे
चुकले चुकले चुकले.
का?
कारण की तिथं दशक नाही, शून्य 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 नाही.
सहाशे दशक बरोबर आहे ना. सहा दशक, सहाशे दशक आहे. हं? अडीचशे एकक म्हणजे दोनशे पन्नास आहे, ते एकक आहे. आणि पंधरा दशक म्हणजे दीडशे.
पाच दशक.
चुकीचं कोणतं आहे?
पाच दशक. पाच दशक.
पाच दशक.
पाच दशक.
पाच दशक काय पाहिजे होतं?
पन्नास.
पन्नास पाहिजे होतं. तिथं काय आहे? पाच दशक पाचशे आहे.
पाचशे.
पर्याय नंबर तीन.
तीन.
आता बघा, सव्वा पाच हजार. सव्वा पाच हजार म्हणजे किती रे? सव्वा म्हणजे मगाशी किती सांगितलं?
पाच हजार एकशे पन्नास. पाच हजार एकशे.
हा, सव्वा म्हणजे हजार, हजारचे सव्वा किती? दोनशे पन्नास. मग सव्वा पाच म्हणजे किती?
पाच हजार दोनशे. पाच हजार दोनशे पन्नास.
पाच हजार दोनशे पन्नास.
पर्याय क्रमांक एक.
पर्याय नंबर ठीक आहे. नऊ हजार एक ही संख्या अक्षरात कशी लिहाल?
नऊ हजार एक.
पर्याय नंबर दोन.
दोन.
बारा बघा, सात हजार चारशे एकोणसत्तर ही संख्या अंकात कशी लिहाल?
सात हजार चारशे तीन नंबर.
पर्याय नंबर तीन.
तीन.
हा, सात हजार तीनशे सॉरी सात हजार चारशे एकोणसत्तर.
एक.
तेरावा बघा, आठ हजार चारशे सदुसष्ट. आठ हजार चारशे सदुसष्ट या संख्या ही संख्या पाच एककाने वाढवल्यास कोणती संख्या तयार होईल?
सदुसष्ट. आठ हजार चारशे
रुद्र, कशात एक पा पाच वाढवायचं?
एकक एकक एकक.
एककामध्ये. बघा इथं वाढवूया. आता इथं बेरीज करायची.
आठ हजार चारशे बहात्तर.
सात आणि पाच
आता माझं बारा. बारा.
बाराशे दोन हातचा सहा ने चाराशी आठाशी म्हणजे आठ हजार आठ हजार चारशे बहात्तर.
सात. चार. आठ. आठ हजार चारशे बहात्तर. आठ हजार चारशे बहात्तर. पर्याय क्रमांक चार.
चौदा बघा, सत्तावन्न पाच हजार सातशे पासष्ट ही संख्या कोणत्या पर्यायात चुकीची आहे? आता ही तुम्हाला चौथ्या पर्यायामध्ये चुकीची आहे, पण कशी चुकीची आहे ती ह्याचा घटक शिकवताना, अपूर्णांकाचा घटक शिकवताना तुम्हाला सांगते. आणि शेवटचा बघा, तीन सहस्त्र आठ दशक सात एकक मिळून कोणती संख्या तयार?
तीनशे सत्याऐंशी.
हा,
तीनशे सत्याऐंशी.
तीनशे सत्याऐंशी. म्हणून तर सांगते, लक्ष द्या.
तीन हजार. तीन हजार.
सरळ घर मांडून घ्यायची. बघा, एकक, दशक, शतक, हजार किंवा सहस्त्र. मग तीन सहस्त्र आहे, कोणत्या घरात येईल रे?
हजार.
तीन मध्ये, आठ दशक आठ मध्ये आणि सात एकक सात मध्ये, आणि राहिलेल्या घरामध्ये काय येणार? शून्य. तुम्ही पटकन असंच गोंधळ करणार आहे शंभू. हा, तीनशे सत्याऐंशीच लिहिणार, पण संख्या कोणती आहे? तीन सहस्त्र किंवा तीन हजार सत्याऐंशी, पर्याय नंबर एक. समजलं? आता यातले जे एक गणित राहिलंय ते तुम्हाला अपूर्णांकाच्या घटकाच्या वेळेस ते सोडवून देणार, आणि तसं पण अवघड नाही, तुम्ही स्वतः सोडवू शकता. गेल्या वर्षी आपल्याला पा अर्धा पाव पाऊन झालेलं आहे. याच्यामध्ये कुणाला काय अडचण आहे?
नाही.
हा, घटक सोडवताना व्हिडिओ बघून ते गणित कसं सोडवलंय ते बघायचं.
नाही.
हा, चालेल?
हो.
ठीक आहे.